असे आपल्या आता खरंच आपल्या सगळ्यांची आवडते खासदार अमोलजी कोले आता निलेश लंके बाबतीत काय बोल निलेश लेखे म्हणजे मूर्तीमंत चैतन्य ज्यांना एक लोकांचं चैतन्य सळसळणार चैतन्य आणि सळसळ जाऊन नेमका वेध घेणार खासदार निलेची लंके एक परिपक्व अशा प्रकारचं व्यक्तिमत्व जीवनामध्ये समाजसेवा आणि सर्व माध्यमातून एक यशस्वी उभं राहिलेले आपले सन्मान्य खासदार बाबासाहेबजी येथे उपस्थित म्हणजे डॉक्टर सुधीरजी तांडे सौदी दुर्गाताई अॅडवोकेट माधवराव रणजितसिंह देशमुख बाबा होळ बाबासाहेब गायकवाड त्याचप्रमाणे येथे उपस्थित वसंतराव चव्हाण नानासाहेब भालेराव अमर कतारी आणि सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी आजची सभा ही अविस्मरणीय सभा असं म्हटलं तरी उभं ठरणार नाही कायम लक्षात राहील आपल्या असा एक झाला होता की जो मेळावा कायम स्मरणात राहणार आहे दिशा देणार आहे आणि एक तरुणांचं नव नेतृत्व निर्माण करण्याची क्षमता ठेवणार आहे जयताईंनी आपलं भाषण केलं असा एक टप्पा येत असतो कायम तो टप्पा जर माझा मला विचारला तर एक टप्पा असा होता की एकोणीशे पंच्याऐंशी साली मला अपक्ष उभं केलं गेलं आणि एकोणीशे पंच्याऐंशी सालीच्या त्या टप्प्यामध्ये माझ्या बरोबर जे आले जे युवक होते नवीनच आपलं कर्तृत्व दाखवत होते ते पुढं पुढारी झाले पिण्या संस्थांचं नेतृत्व केलं जिल्ह्यामध्ये नेतृत्व केलं आणि अजूनही करता येत माझ्या एका टप्प्यात पूर्ण मला एक नेतृत्वाची लाट आपल्याकडे आली अत्यंत सामान्य कुटुंबातले मुलं नाव त्यामध्ये घेता येतील बरेच राहून जातील विश्वास मूर्त बसले कधी मला माहितीये असं निघा आहे अजय फटांगे आला कधी मला माहित नाही शिक्षक मुलगा खूप नाव तुम्हाला सांगता येतील वेळ थोडा कमी आहे सामान्य कुटुंबातले होते आमच्या भोवती गोळा झाले आम्ही म्हणलं चला लागा कामाला लागले कामाला एक आठवत असेल की अजय पटाकर यांनी दहा हजार युवकांकरता जेवणाची तयारी केली होती आम्हाला उपयोग घ्यावा लागले पुरलंच नाही त्या ह्याच्यात एक पुन्हा <laughs> एक तयार झाला लॉट आणि मला वाटतं आता एक महत्वाचा पुढच्या पंचवीस पन्नास वर्षाकरता युवकांचे नव नेतृत्व निर्माण करण्याचं काम हे होत आहे मी आपल्या सगळ्यांना एक सांगेल एपीपी माझावर काल आमचं कट्ट्यावर मला आम्ही जयताईला बसवलं होत त्यांनी विचारलं काय अपेक्षा आहे तुमच्या जयता मी सांगितलं की आपल्या राज्यघटनेचा विचार त्यामधले असले क्रियाबर मधले विचार हे काँग्रेसचे विचार आहेत मला असं वाटतं की सत्ता मिळेल न मिळेल पण मिळेल की न मिळेल तो विचार आपला विचार समजून आयुष्यभर काम केलं तरी यशस्वी राजकारण झालं असं मी माने तत्वासाठी केलेलं राजकारण सत्तेकरता के राज सत्ते इकडे तिकडे कॉलट्या उड्या मारण्याचं काम करू नये असं मला वाटत एक विचार घेऊन काम करावं तत्वाने काम करावं जो विचार आमच्या संतांनी सांगितला समाज सुधारकांनी सांगितला तो विचार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेच्या प्रियांबलमध्ये आणला इतक्या शतकोन शतक चाललेल्या एका मंथनातून आलेला तो विचार हा राज्य घटनेचा विचार आहे म्हणून मी त्यामध्ये सुद्धा सांगितलं की संत ज्ञानेश्वरांचं पसायदान आणि आमच्या राज्यघटनेचं असलेलं प्रियांबलचं एक पान हे माझ्याकरता सर्वात मोठी श्रद्धास्थानं आहे त्या विचाराने काम की आमच्या युवकांना हेच सांगेल विचाराने तत्वानं काम करा सत्ता जातात इतिहास त्याचाच लिहिला जातो जो तत्वान वाटतो तत्वानं लढतो सतरा वेळा कोंट्या किती पैसा तेच लिहिलं जाईल हे लक्षात ठेवा इथे आता आपण पाहतोय खरंच आहे त्यांच्या असते सगळे भाषण नाही बोललं तरी चालतं नाही बोल तरी चालतात तुम्ही कोणी उभा केला जोरा भाषण करतील माझ्या काही शक्य आताची गोष्ट आहे आता त्याच्याकरता विषय पुरेशा रे झोपायला नाही जागे करायला तुम्हाला आताची गोष्ट ह्या संध्याकाळची प्रभाव केईची सभा लोणी बुद्रुक मध्ये होती प्रचंड गर्दी झाली प्रचंड गर्दी झाल्यावर माणसं निश्चित करण्याकरता ड्रोन सोडण्यात आले का कोण फोटो काढण्याकरता घाबरून पळा लोक लोकांनी जल्लोष केला नंतर लाईट बंद केले तर गोंधळाची अवस्था निर्माण हे लोणी कुत्रित आताच आहे अरे ज्यांच्यावर आता त्यांची परिस्थिती रे चला या एका स्टेजवर चला करू तुलबा करू आपला आपलं मांडू तुम्ही मांडा मी मांडतो जनता स्थानील कोण योग्य कोण को आयोग जनता न्यायाधीश प्रत्येक मुद्द्यावर चर्चा करू म्हंटल आपण काही झालं ना हे गोष्ट लक्षात ठेवा मी जाहीरपणे बोलतो असं काही नाही चोरू लापू नाही स्टेजवर भीती वाटते तर वाटत असं करायला पाहिजे दुसऱ्या एखादी स्टेजवर चांगले मुद्दे मांडायचे त्यांनी ते मुद्दे असे मांडतात मग ते स्टेज येतात <laughs> ते भाषण करताना तुम्ही उठवलो ठिकाणी असं असं मार्गदर्शन असत त्याच्यावर काय बोलायचं त्यांनी इकडे सोडलेलं आहे आता येत त्यांचा आहे खात्रे तुमच्या तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त जे नुकसान केलं गेलंय मी जातो तिकडे राहत्या तालुक्यात मी जातो तिकडे शिर्डी मतदारसंघात पण आपण चांगलं करायला जातो वाईट करायला अरे साधत एक वाळू चालवली बैलगाडीवर लगेच मंत्रालय कोण मंत्रालयात साहेब साहेब इथं बैलगाडीवरून वाळू चालली साहेबांना कथा कोण करायचा अरे आणि दीड लाखाचा दंड अरे काय तुम्ही अरे तुझी। मला खरं त्या विषय बोलायचं नव्हतं मला राज्यघटनेपळला घडलं तुमच्या सगळ्यांचं युवकांचं अभिनंदन करतो मी मी करा आमच्या महिला भगिनींचं त्या ठिकाणच्या धांदरपळचं अभिनंदन करतो पहिल्या पंधरा मिनिटामध्ये आम्ही सह्या डॉक्टर अमोलजी कोले तो <laughs> सांगतो सा सा को पहिल <पणचाँ> था था था। ते वक्तव्य केल्यानंतर पहिल्या दहा पंधरा मिनिटांमध्ये स्टेजवर महिला भगिनीचं चढल्या त्या गावच्या सरपंच बाई चढल्या तेव्हा सगळे जे युवक बाहेर आले किंवा महिला बाहेर आल्या त्या सगळ्या आपल्या किंवा मला मानणाऱ्या किंवा काँग्रेसला वाचण्या कोणला तो आवडलं नाही त्या बाहेर आल्या रस्त्यावर आले आता हे सगळं लढल्यानंतर कोर्टाची केस ते अटक करून आणलं म्हणतात आता कसं आमदार कथे खातामदार माहित नाही तेव्हा पंधरा मिनिटामध्ये जाणून का खोलीमध्ये कुठतरी काही औरंगाबादचे वकील भारी भारी वकील आणले काही मुंबईवर वकील आणलेले का कसं सोडवायचं पंधरा मिनिट असं म्हणून एवढी तयारी जोरदार पाठीशी उभे राहण्याची त्याने वाईट वक्त केलं अखिल अखिल याच्यातल्या माता भगिनींचं जगातल्या माता भगिनींच अपमान करणारं वक्तव्य ते आव्हान करणारं वक्तव्य ते पंधरा मिनिटात सुकले आणि ज्यांनी निषेध केला ज्या तरुणांनी त्यांच्यावर तीनशे सात जीवे मारण्याचा प्रयत्न असे गुन्हे दाखल करण्यात आले काही जणांना जेलमध्ये जावे लागले पुढे आता तो सिद्धू सिद्धू त्याला कोठीत ठेवलं कोठीत तुझं दरोडेखोर असतात चोऱ्या मा करणारे असतात खिशी कापू असतात त्यांना अटक करतात त्याच्यात तो सिद्धूला सुद्धा ठरव आणि हा मात्र पंधरा मिनिटात चिथून जातो तुम्ही महिला भगिनी नऊ तास बसल्या सगळ्या ज्या ताई बरोबर नऊ तास त्या पोलीस स्टेशनला बसल्या तुमचा एफ आय आर घ्यायला तयार नाही फिर्यात घ्यायला तयार नाही आणि तिकडून काय टाईप फोन आलं तर लगेच त्यांच्यावरच केसेस जे भासल्या होते त्यांच्यावर केसेस दाखल झाल्या मी इंद्रजी थोरातांना पाठवलं का अरे मला डीएसपीचा फोन आला दिल्लीत होतो मी बैठक चालू एक फोन आला काहीतरी गडबड होईल तुम्ही तापवतो काही लोक पाठवा आणि ते थकवा मलाही खरं वाटलं चीट चीड तर साहजिक होतं मी त्याच्यावर एकच गोष्ट केली की ज्या फोन करून सांगलं तू लक्षात घे तू स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेबांतांची मात आहे घाबरायचं नाही आरोपी नंबर वन एक नंबर आरोपी ते झाले की जे थोपवलं गेले ते एखादा टोला कोनला बसला केला परंतु <laughs> <laughs> हे सगळं लक्षात घ्या ही प्रवृत्ती आली कुठून हा विचार आला कुठून आपल्या सगळ्यांना तिकडे सुद्धा दुरुस्त करायचंय तुमच्या सगळ्यांची मदत मला पाहिजे चांगलं वातावरण तयार करायचं आपल्याला आणि संगमेर तालुक्यामध्ये सुद्धा संगमेर तालुक्यामध्ये आपले वाहत विसरा तेव्हा मी निवडून तर येणारच आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती चांगल्या मता तिका माहिती तुम्हाला तर आपण वाद विसरा वाहत विसरा आणि आपण असं पद्धतीनं त्या माझ्याकरता बातमी विसर असं म्हणत नाही की त्याला जागा दाखवून द्या का जो खबऱ्या त्यांचा पुतळी म्हणून फिरतोय त्याला जागा दाखवून देण्याकरता मतदान हे काँग्रेस पक्षाला पंजाला आपण करण्याची जबाबदारी आपण घ्या आपलं चिन्ह दोन नंबरला आहे त्या प्रभाग फार चांगलं सांगतात ते एक नंबर करता किती जीवाचा पिटा केला पिटा केला असता तर आता, <laughs> आता, आता ना एक नंबर लावला असतो पण आम्ही असा विचार केला कायद्यानं नियमानं जे होत ते होत ना लोकांना दोन नंबर झाला हरकत नाही दोन नंबर आहे खतखन पंजाब पाहायचा बटन धावायचं आपल्याला सगळ्यात मात्र फार सुंदर वास्तू झाली आपल्या सगळ्यांना पहिलं तर अभिनंदन तुमचं केलं पाहिजे सगळ्यांचं अभिनंदन याच्याकरता केलं पाहिजे की लोकसभेच्या टायमाला एक ऐतिहासिक काम इतिहास का, घडत असतो आपल्याला लक्षात नाही आपण इतिहास घडित असतो तुम्ही सगळ्यांनी इतिहास घडवला आणि चारशे राज्य घटना बदल म्हणणाऱ्या चातुरवर आणण्याचे विचार करणाऱ्या मनुस्मृती पुन्हा जागृत करण्याचा विचार आणणाऱ्या भारतीय जनता पक्षाला जागा दाखवली आता मोदी सरकार म्हणत नाही त्यांना आता कोबड्या घेऊन तिथं उभं राहावं लागलं हे काम तुम्ही केलेलं आहे आपल्या सगळ्यां भाऊसाहेब तुमच्या विजयामध्ये आपल्या सगळ्यांचा वाटा आहे तुमचा विनोद केला पाहिजे महाराष्ट्राला चांगलं काम केलं जरी जरी काम केलं के त्याचं कौतुक केलं पाहिजे इतिहास नवा घडवला तुम्ही राज्यामधलं हे खोके सरकार पन्नास खोकेची चर्चा झाली दुसरी चर्चा आता पाहिलं असेल की पंतप्रधानांनी भोपाळमध्ये आरोप केला की राष्ट्रवादीच्या एका नेत्यानं सत्तर हजार कोटीचा वाटाळा केला तो नेता तिकडं गेला धूर स्वच्छ झाला तिजोरीचा चाया घेऊन तिजोरीवर बसला अरे न खाऊन म्हणणारे तुम्ही तुमचं मंत्रिमंडळ सगळं भ्रष्ट लोकांचं मंत्रिमंडळ तुम्ही बनवलं त्यांच्या केसेस तुम्ही बंद केल्या आता तर काहींच्या फाईल्स सापडत नाहीत काहींच्या कोर्टाला म्हटले कामाला फाईल सापडत नाही हे हे सगळं चित्र जे आहे हे अशा प्रकारचं भ्रष्ट सरकार सुद्धा आपल्याला ठेवायचं थे, नाही हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे हे दोन्ही काम आपल्याला करायचे ै तालुक्याच्या विकासात चाळीस वर्षात काय झालं हे कोणी विचारित असेल फार उत्तर देऊ नका ते विचारणार नाही आपल्याला कधीच मतं दिलेली नाही त्यांचा अधिकार आहे त्यांनी मत दिलेला आपल्याला त्यांना विचारायचा हे मत विचार करायचं काय कारण आपल्याला काय विचारायचं कारण नाही एक अमला बदल आपण करू शकलेला आहे आणखी काही चांगल्या गोष्टी आपल्याला चांगल्या पद्धतीने करायच्या निळवंडाचा कॅनाल इथून जाईल असं स्वप्नात वाटत नव्हतं निळवंड होईल स्वप्नात वाटत नव्हतं कॅनॉल गेलाय पाणी फिरलंय एवढंच म्हणणं आहे की खादी पाणी गेलो वर राहिलो त्याची काळजी करणार आपणच आहे हे लक्षात ठेवा पण ते मताच्या रूपानं दिसलं पाहिजे ते मताच्या रूपातून दिसलं पाहिजे हे तुम्हाला सगळे मतातून दिसलं पाहिजे का होय तुम्ही <vidia> करताय ना तुमच्या पाठीशी आम्ही आहोत हे दाखवलं पाहिजे काम करताय तुमच्या पाठीशी आहोत हे दाखवलं पाहिजे काम करणाऱ्याला पाठी शापच देण्याची जबाबदारी तुमची असते मतदार म्हणून मतदार राजा म्हणून परंतु ती दानं तापली असली पाहिजे जे चांगलं चाललं त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं दानं तापली असली पाहिजे मला खात्री आहे तुम्ही बारख्यावर विचार केला आज सदा गेले आणि तुम्ही ते सगळे कार्यकर्ते तुम्हाला वीस तारखेपर्यंत खूप काम करावं लागणार आहे एक थे ला ला एक मत आपल्याला छानून त्याला पटून घेऊन मतदानाला आणायचंय तर त्या मतदानाला बोलताना एक म्हणायचं रात्रीचं असे ना जेव्हा डोकं टेकवशील तेव्हा एक मिनिट विचार कर कोण योग्य कोण अयोग्य जर तुझ्या मनात आलं असेल की काही असलं तर हे काम चांगलंच करतात तर त्यांना मत देण्याचा निर्णय घे घरातल्या माणसाला सांगा भगिनीला सांग नाही आता लाडकी ना सर तुम्हाला जास्त काम करावं लागेल त्यांची बहिण लाडकी नाहीये सत्ता लाडकी आहे आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा आणलेला आहे तीन हजार रुपयाचं आणलंय कुणी म्हणजे खोट आहे अरे सगळ्यात चांगल्या योजना संजय निराधार योजना आमची आहे श्रावण बाळ योजना आमची आहे आपण पाहिलं असेल की राजीव गांधी जीवनबाई योजनेचं नंतर महात्मा फुले ती सुद्धा आरोग्याची योजना आमची आहे काँग्रेसने कायम गरिबा करता खूप चांगले योजना दिलेल्या आहेत आणि जे शब्द दिले, दिले चा चा ते पाळणार काँग्रेस आहे ना तुम्ही पंधरा लाखाचं दिला आश्वासन पूर्ण केलं ना डबल उत्पादन शेतकऱ्याचं म्हणायचं ते तुम्ही पूर्ण केलेलं आहे तुम्ही तु दोन कोटी रोजगार निर्माण करू ते पूर्ण केलेलं आहे अरे त्याला तुम्ही आता निवडणुकीचा जुमला इलेक्शन जुमला हवा तो असं म्हणता आमचा जुमला नाही आम्ही हे आश्वासन पुरे करू याची सुद्धा गाई तुम्हाला या निमित्ताने सगळ्यांना द्यायची आहे आपण वीस तारखेपर्यंत काटेकोर काम करा आपला विजय हा तुमचा सगळ्यांचा विजय नाही दिवादार विजय झाला पाहिजे काळजी घ्या असं आवाहन करतो आणि या सगळ्या पाहुण्यांचं आभार म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो